कुतुबशाही, निजामशाही, आदिलशाही या सगळ्या शाह्या एकत्रित आल्या, सगळे मुसलमान सुलतान एकत्रित आले आणि त्यांनी ठरवलं हे विजयानगरचं साम्राज्य संपुष्टात आणायचं. आणि त्या पद्धतीनं या सगळ्या शाह्यांनी मिळून विजयानगरच्या साम्राज्यावर हल्ला चढवला. विजयानगरचा राजा होता राजा रामराय. वयाने अतिशय वृद्ध होता, पण एका तिशीतल्या पोराला लाजवेल असा तो त्या ठिकाणी लढत होता. पण या युद्धामध्ये पांडवांचा पराभव होणार होता. या शाह्यांच्या चक्रव्यूहामध्ये तो राजा रामराय अडकला. निजामानं त्या राजा रामरायाचं मस्तक छाटलं, भाल्याच्या टोकाला बांधलं आणि त्या विजयानगरमधून त्याची मिरवणूक काढली. अली आदिलशहानं तेच मस्तक उचललं, मोरीच्या अशा ठिकाणी बसवलं की त्या विजयानगरच्या राजाच्या तोंडातनं मलमूत्र वाहिली जाईल एवढी घोर विटंबना आपली त्या राजाची या ठिकाणी केली होती. यानंतर एकही हिंदू राजा होऊ शकत नाही अशी मानसिकता त्या ठिकाणी तयार करून दाखवली होती.